मी विश्वनाथ वाघ, छावा ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष. आमचे छावा ब्रिगेड संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष माननीय तोरमल यांनी मला यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात आम्ही मुंबईला चाललेलो असताना मला सांगितलं. मग मी त्यांना सांगितलं की बाबा, त्यांच्या जे अन्याय झालेलं सांगतायत त्यांचे सगळे पुरावे घेऊन त्यांना एकदा मला भेटायला लावा. आणि सचिन रेवगडे हे मला एक दिवशी भेटले आणि त्यांनी हे सगळे पुरावे मला दाखवले. त्यानंतर सचिन भाऊंना मी एकच सांगितलं का तुम्ही आमचे छावा ब्रिगेडचे सदस्य आहात. आत्ता मग अशी आपल्या पत्रकार बंधूंनी विचारलं का बाबा, भविष्यात तुमच्या जीवाला धोका राहील का? एक गोष्ट सगळ्यात पहिली सांगतो का, जो सहकारी आमचा छावा ब्रिगेडला सहकारी म्हणून आलेला आहे, भविष्यात त्याच्या केसाला जरी हात लागला तर महाराष्ट्रामध्ये आम्ही आग पेटून टाकू, इतकी धमक आमच्यात आहे. दुसरी गोष्ट का आपल्याकडून पत्रकारांकडून एक विचारणा झाली का बाबा याची, आणि आमच्या सचिन भाऊंनी सांगितलं का याची SIT चौकशी आम्ही नेमू. आणि त्याच्याही पलीकडला एक शब्द त्यांनी वापरला, जर मला न्याय भेटला नाही तर मी आत्मदहनापर्यंत जाईन. तर सचिन भाऊ, तुम्हाला एक शब्द देतो का आपल्याला ती वेळ येणार नाही, कारण या महाराष्ट्राचा बिहार होऊन द्यायचा नाही तर ती जबाबदारी आपली आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विश्वनाथ वाघ काय करतो हे चांगलं माहिती आहे. मागील काळामध्ये काही मंत्र्यांना मी चांगला हलवलेला आहे, मी नाव सांगू शकत नाही, पण सगळे BJPचे हलवलेले आहे. फक्त एकच सांगतो का जर समजा आत्ता पुढील काळामध्ये आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे छावा ब्रिगेडच्या माध्यमातून सचिन भाऊंवर जो अन्याय झालेला आहे त्याचा पाठपुरावा आम्ही सुरू करतोय. त्याच्यामध्ये आता जसं सचिन भाऊंनी सांगितलं, मला मेन माणूस माहिती आहे याच्यातला विलन, जो मनोज पाटील जो SP होता, याची ही फक्त ही चूक नाही, त्याची अजून एक चूक आहे आणि ती एवढी भयान आहे का एखाद्या व्यक्तीवर तुम्ही पोस्को, विनयभंग, ॲट्रॉसिटी दाखल करताय, तारीख त्याची 22 आहे, समजा गुन्हा घडल्याची तारीख 22 आहे, तुम्ही 21 तारखेला पत्र काढू शकता का? म्हणजे पहिलेच रेडी करून ठेवायचं मटेरियल आणि दुसऱ्या दिवशी लगेच. पण त्यांना ही चूक करताना तारखा बदलता आल्या नाही. तसंच या प्रकरणात बी मला तसंच दिसलंय आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर याची चौकशी होईल आणि ज्याला त्रास होईल तो फक्त SP Manoj Patil राहील. त्याचं कारण जर मेन झाडाचं मुळंच जर खराब असलं तर वरचं झाड काय चांगलं राहत नाही, त्याच्या फांद्यासुद्धा तसंच राहत्या. तर मेन मूळ मनोज पाटील याच्यामध्ये, कारण मनोज पाटील ज्या दिवशी नगर जिल्ह्यामध्ये आला त्यांनी खोट्या गुन्ह्यांचे मोठे पाडे सुरू केले. आणि हा जो तुम्हाला गुन्हा सांगतोय हा कोपरगावमधला आहे आणि हा अकोला भागात जर याच्या सचिनवर अन्याय झाला, मला सचिनने सांगितल्याबरोबर लगेच क्लिक झालं आणि म्हणलं यार या प्रकरणामध्ये दम आहे आणि याच्यात पूर्ण ताकदीने छावा ब्रिगेड संघटना उतरणार आहेत. भविष्यामध्ये सचिन रेवगडे असे अनेक सचिन रेवगडे आहेत का त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आपण जेव्हा याच्यावर आवाज फोडू त्या टायमाला अनेक असे प्रसंग राहतील का अनेक लोक येतील का आमच्यावर सुद्धा असेच खोटे गुन्हे दाखल केले. भविष्यामध्ये आपल्याला आपला नगर जिल्हा, आपण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये एवढं सुख समृद्धी सगळ्या गोष्टी, पण काही याशिले भ्रष्टाचारी अधिकारी येत्या आणि त्यांच्यामुळं जर समजा इथं वातावरण गढूळ होणार असेल तर भविष्यामध्ये छावा ब्रिगेडच्या माध्यमातून मोठा आवाज फोडला जाईल. आणि आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना जा विचारणार आहोत, तुम्ही ज्या दिवसापासून गृह खातं गृह मंत्रिपद स्वीकारलं त्या दिवसापासून अनेक काही गोष्टी आमच्या नजरेसमोर आहे. फक्त एवढीच गोष्ट आहे का आम्ही तुमचा आदर सन्मान ठेवतो, तुम्ही या महाराष्ट्राचे मंत्री आहात, पण या महाराष्ट्राचा बिहार होऊन देऊ नका, एवढीच त्यांना विनंती राहील. आणि छावा ब्रिगेड या सगळ्या घटनेचा पूर्णपणे पाठपुरावा करून त्याच घटनेत SIT चौकशी नेमाला लावणारच व नगर जिल्ह्यामध्ये असे कित्येक प्रकरण आहे का त्याच्यात झालेलं आहे त्या गोष्टीसुद्धा SITमध्ये आम्ही त्यांना दाखवणार आहोत. कारण ह्या केसेस माझ्याकडे स्वतःकडे आहे आणि मी त्या केसेस आपण नाही का सचिन रेवगडेच्या माध्यमातून जे प्रकरण आलेलं आहे याच्यातून पूर्णपणे यांचा पर्दाफाश छावा ब्रिगेडच्या माध्यमातून करणार आहे. एवढंच आपल्या पत्रकार बंधूंना सांगतो. जय छावा, जय महाराष्ट्र.